नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 5वी गणित प्रज्ञा परीक्षा 16 फेब्रुवारी 2025 रोजी झालेली ही परीक्षा, या ठिकाणी गणिताचे प्रश्न आपण पाहत आहोत. त्याची उत्तरं सोप्या पद्धतीने कशी पाहायची, परीक्षा जरी झाली असली तरी उत्तराची पडताळणी काय होती हेही पाहता येईल. भविष्यामध्ये अनेक स्पर्धा परीक्षेसाठी यातील प्रश्न निश्चितच उपयुक्त आहेत हेही लक्षात आपल्या येईल. त्यामुळे या प्रश्नांची उत्तर आपल्या संग्रही असावीत ही अपेक्षा आहे. 5 प्रश्न आपण सोडवलेले आहेत. सहावा प्रश्न आहे सोडवा सॉल्व वर्गमुळात 1 घन अधिक 2 घन अधिक 3 घन अधिक डॉट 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 9 घन अधिक 10 घन, म्हणजे 1 ते 10 घन यांची बेरीज आपल्याला करायची आहे. पाहूया, 1चा घन 1 आहे, 2चा घन 8 आहे, 3चा घन 27 आहे, 4चा घन 64 आहे, 5चा घन 125 आहे, 6चा घन 216 आहे, 7चा घन 343 आहे, 8चा घन 512 आहे, 9चा घन 729 आहे आणि 10चा घन 1000 आहे. ओके, या सर्वांची आपण जर बेरीज घेतली तर ती बेरीज करून पहा तुम्ही, ही बेरीज 3025 येते आणि 3025चं वर्गमूळ 55 येते. 55चा वर्ग 3025 येतो, म्हणजे वर्गमुळात 1चा घन अधिक 2चा घन अधिक 3चा घन अधिक डॉट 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 अधिक 9चा घन, म्हणजे 1 ते 10पर्यंतच्या घनांची बेरीज 55 आहे. वर्गमूळ बेरजेच्या वर्गमुळाची बेरीज. ओके, त्यानंतर पुढं आहे एका, हा प्रश्न 2 गुणांचा होता. एका वर्तुळाकार बागेची त्रिज्या 350 मीटर असेल तर त्या बागेचे परिघ आणि क्षेत्रफळ किती? Radius of the garden is 350 meter, then find the circumference and area of the garden. आपल्याला माहिती आहे वर्तुळाकृती बाग आहे, त्यामुळं बागेचा परिघ म्हणजे वर्तुळाच्या परिघाचं सूत्र काय आहे? वर्तुळाचा परिघ 2 पाय आर. वर्तुळाकृती बाग आहे त्यामुळं 2 पाय आर, 2 गुणिले पायची किंमत 22 छेद 7 गुणिले 350 त्रिज्या आहे, त्यामुळं 7 न या ठिकाणी 350ला 7 5 35 7 0 0 50 आले या ठिकाणी, 22 2 44, 44 गुणिले या ठिकाणी 5 220 आणि हे 0 म्हणजे 2200 मीटर हा परिघ आला. ओके, पुन्हा बागेचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग. वर्तुळाकृती भाग आहे 22/7 गुणिले 350 गुणिले 350. ओके, या 7नं 350ला भागल्यानंतर साता पाचा 35, 7 0 0, 5 गुणिले 35, पाचा पाचा 25ला पाचाचे 2, 5 त्रिक 15, 2 17, 2 0, 17,500 22न गुणायचा याला, 17,500ला 22न गुणायचं, 22 0 0 22 0 0, 22 पंचे धागव दर्शेला 10 हाच्याले 11, या ठिकाणी 22 सत्ते 54 11, 165ला 5 हाचे आले 16, 22 एके 22 आणि 16 38, 3,85,000 चौरस मीटर हे बागेचे क्षेत्रफळ. ओके, पुढचा प्रश्न आहे, फक्त कंपास व पट्टीचा वापर करून त्रिकोण कोन ABC हा 90 मापाचा कोन काढा आणि तो दुभागा. लक्षात घ्या, हा चौरस आहे, त्याच्या चारी बाजू समान आहेत. याची एक भुजा वाढवली बरोबर या ठिकाणी हा दुसरी भुजा वाढवली या चौरसाची बरोबर हा काटकोन झालेला आहे. ओके, आणि कर्ण काढून वाढवला तर या ठिकाणी आपण फक्त कंपास आणि पट्टीचा वापर करून आपण हा कोन ABC काढलेला आहे 90 मापाचा आणि तो दुभागलेला आहे. ओके, अशा पद्धतीनं समजा डी नाव दिलं आपण, ABD हा 45 मापाचा, DBC हा 45 मापाचा, 4 गुण आहे त्याचे. प्रश्न सातवा आहे, 7/11, 9/13, 3/7, 5/9 यापैकी सर्वात मोठा व सर्वात लहान अपूर्णांक कोणता ते शोधून त्यांची बेरीज करा. 7/11, 9/13, 3/7, 5/9. Which is the greatest fraction and which is the smaller fraction and find the sum of these fractions. 7/11, 7ला 11नं भागलं अंदाजे 0.5, 9ला 13नं भागलं 13 संग 78 अंदाजे 0.6, 3ला 7नं भागलं अंदाजे 0.4, 5ला 9नं भागलं अंदाजे 0.5. तर यामध्ये सर्वात मोठा 0.6 आहे. ओके, म्हणजे 9/13 आहे आणि 0.4 3/7 आल्या म्हणजे सर्वात मोठा अपूर्णांक या ठिकाणी 9/13.
सर्वात लहान अपूर्णांक हा 3/7 आहे. त्यामुळं यांची बेरीज सांगितल्या 9/13 अधिक 3/7. छेद सारखाना तिरकाच गुणाकार 9 ते 63 13 त्रिकी 39 भागिले 3 7 91, 102 भागिले 91, 9 3 12 7 3 9 1 10, 102/91. ओके. पुढला प्रश्न, दोन क्रमवार विषम संख्यांचा गुणाकार 783 आहे, तर त्या दोन संख्यांची सरासरी किती? Product of two consecutive odd numbers is 783. Find the average of these two numbers. पहिली संख्या आपण या ठिकाणी दोन क्रमवार विषम संख्या आहेत, त्यामुळं पहिली संख्या एक्स वजा 1 मानू. ओके, दोनचा फरक असतो. दुसरी संख्या यामध्ये अधिक 1 केलं, एक्स वजा 1 अधिक 2 अधिक 2 केलं, एक्स अधिक 1. ओके, होईल. या ठिकाणी यांचा गुणाकार एक्स वजा 1 आणि एक्स अधिक 1 यांचा गुणाकार 783 आहे. ओके, त्यामुळे या एक्स वजा 1 आणि एक्स अधिक 1 यांचा गुणाकार एक्स वर्ग वजा 1, ए वर्ग वजा बी वर्गचा अवयव, त्या पद्धतीनं एक्स वर्ग वजा 1 म्हणजेच एक्स वजा 1 पहिल्या कंसात, दुसऱ्या कंसात एक्स अधिक 1 बरोबर 783. एक्स वर्ग बरोबर 783 वजा 1 पलीकडे गेले, त्यामुळे एक्स वर्ग बरोबर 784, एक्स वर्गाचं वर्गमूळ एक्स आणि 784चं 28. त्यामुळं त्या क्रमवार संख्या, त्या क्रमवार विषम संख्या पहिली आहे एक्स वजा 1 म्हणजे 28 वजा 1 बरोबर 27. दुसरी आहे एक्स अधिक 1 बरोबर 28 अधिक 1 29, 27 आणि 29. ओके, यांची सरासरी बरोबर दोघांच्या मध्ये 28 आहे, म्हणजे सरासरी 28. ओके, हा 4 मार्काचा प्रश्न होता. पुढचा प्रश्न आहे, एका चौरसाची परिमिती 92 असल्यास त्याचे क्षेत्रफळ किती? चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. त्यामुळे चौरसाची परिमिती 92 बरोबर 4 गुणिले बाजू. बाजू बरोबर हे 92 भागिले 4, बाजू बरोबर 23 चौक 92, 23 बाजू. ओके, सेमी. त्यामुळे चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. ओके, बाजूचा वर्ग म्हणजे 23चा वर्ग, 23चा वर्ग म्हणजे 529 चौसेमी हे चौरसाचं क्षेत्रफळ. ओके, पुढला प्रश्न आठव्यातला ए बेरीज करा. 7 डेकामीटर अधिक 2 हेक्टोमीटर अधिक 9 डेसीमीटर. आपल्याला माहिती असावं, 1 डेकामीटर म्हणजे 10 मीटर आणि 7 डेकामीटर म्हणजे 70 मीटर. सगळे एका एककात घ्यायचं. 2 हेक्टोमीटर, 1 हेक्टोमीटर म्हणजे 100 मीटर, 2 हेक्टोमीटर म्हणजे 200 मीटर अधिक 9 डेसीमीटर. या ठिकाणी 1 डेसीमीटर म्हणजे 0.1 मीटर, 9 डेसीमीटरचा 0.9 मीटर आणि यांची बेरीज येते मग या ठिकाणी हे 200 आणि हे 70, 270.9 मीटर. ओके, सोबतच्या आकृतीची परिमिती काढायची आहे. सिंगल साईत हे 6 आहे, हे 6 आहे, परत हे 6 आहे, हे 6 आहे. 6 किती वेळा आहे? 1 2 3 4 5, म्हणजे 6 पंचे 30. डबल 8 आहे, 8, इथं 8 आहे, इथं 8 आहे, इथं 8 आहे, म्हणजे 8 चौक 32. टिबल 10 आहे, इथं 10 आहे. त्यामुळं सॉरी, परिमिती म्हणजे फक्त बाहेरच्या कडा. हे 6 1 2 3 4 5, बाहेरच्या कडा 6 5 वेळा 6 पंचे 30 आणि हे 8 आणि हे 10, एवढं 10 8 18, 30 आणि 18 48, 48. परिमिती फक्त बाहेरच्या कडांची बेरीज, आतल्या येत नाहीत. ओके, सो सॉरी, बाहेरच्या कडांची बेरीज 48. परिमिती बरोबर त्यामध्ये AB आहे अधिक BC अधिक CD अधिक DE अधिक EF अधिक FG अधिक GA, AB घेतलेलंच आहे ते बरोबर. AB किती आहे? 10. हे BC 6, CD 6, DE 6, EF आहे 8. ओके, अधिक ED 6 अधिक EF झालं, अधिक FG, FG आहे 6 आणि GA 6. Okay, पुन्हा AB 10, BC 6, CD 6, DE, sorry दिसत नाही, पहा AB 10, BC 6, CD 6, DE 6, EF 8, FG 6 आणि GA 6. पहा या ठिकाणी 10 6 16, 6 22, 6 28, 36, 36 आणि 6 42, 6 48 semi. Okay, M C C C L X X I आणि M C L X V या संख्यांची बेरीज करून ती रोमन चिन्हातल्या at the represent the sum of Roman numbers हे आहेत. ओके, या ठिकाणी एम म्हणजे 1000, सी म्हणजे 100 आहे पण 3 वेळा 300. ओके, एन म्हणजे 50 आहे, अधिक 50 आणि एक्स एक्स आय म्हणजे 10 आणि 11 21 आहे, अधिक 21. ही बेरीज आहे 50 आणि 21 71 आणि 1000 आणि 300 1300 म्हणजे 1371. ओके, त्यानंतर पुढं M C L X V, M म्हणजे या ठिकाणी 1000 आहे. ओके, सी म्हणजे 100 आहे, एन म्हणजे 50 आहे, एक्स व्ही म्हणजे 10 आणि 5 15 आहे, त्यामुळे ही बेरीज 1165, 1165. ओके, तर मग 1371 अधिक 1165 ही बेरीज 5 आणि 1 6, 6 आणि 7 13ला 3 हाच्याला 1, 1 आणि हाच्या 2, 1 आणि 1 2, 2 आणि 3 5 आणि 1 आणि 1 2, 2536 आलेलं आहे. ही रोमनमध्ये मांडायचे आहे. एम म्हणजे 1000, 2 वेळा 1000, एम एम म्हणजे 2000.
पुढं MD म्हणजे हे 1000 आणि MD म्हणजे 1500, 2500 आणि 36 म्हणजे एक्स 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 3 वेळा, पुढं VI 36. Okay, अशा पद्धतीनं हे 10 त्रिक 30 आणि 7 36, MMD म्हणजे 2500, 2500, अशा पद्धतीनं. अशा पद्धतीनं हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना गुणवत्ता किंवा गुणपडताळणीसाठी आणि भविष्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे प्रश्न असल्यामुळं त्यांच्याही संग्रही ही उदाहरणे राहावीत या अपेक्षेनं त्यांनाही पाठवा. धन्यवाद.